आपले बंधू माजी उपमुख्यमंत्री आर आर पाटील आणि माझी आई, माझे शिक्षक यांचे संस्कार आणि मार्गदर्शनामुळे आपण अधिकारी बनू शकलो, असे भावनिक उद्गार सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक आर आर पाटील यांनी काढले. पन्हाळा शाहुवाडी पत्रकार संघ आणि मोहरे हायस्कूल यांच्या वतीनं पत्रकार दिनानिमित्त घेण्यात आलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. पत्रकार दिनानिमित्त पन्हाळा शाहुवाडी पत्रकार संघ आणि मोहरे हायस्कूल यांच्या वतीनं स्नेह मेळावा घेण्यात आला. पत्रकार संघाकडून पुरस्कार मिळालेल्या पत्रकार निवास मोठे, बोरपाडळेचे श्रीकांत कुंभार, कृष्णात हिरवे, वारणानगरचे दिलीप पाटील, भीमराव पाटील या पुरस्कारप्राप्त पत्रकारांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यंदाचा पन्हाळा शाहुवाडी पत्रकार संघाचा आदर्श पत्रकार भूषण पुरस्कार पत्रकार सदाशिव सोळसे यांना प्रदान करण्यात आला. जीवनात यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वास महत्त्वाचा असून आई, वडील, शिक्षक यांचं मार्गदर्शन तितकंच मोलाचं असतं, असं आर आर पाटील यांनी सांगितलं. आर आर पाटील यांची अनिल मोरे आणि भीमराव पाटील यांनी मुलाखत घेतली. या कार्यक्रमाला सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव प्राध्यापक शिवाजी मोरे, अध्यक्ष शिवाजी मोहिते, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक, मोहरेचे सरपंच प्रशांत शेळके, मुख्याध्यापक किसन चौगुले, पत्रकार संघाचे अध्यक्ष कृष्णात जाधव, उपाध्यक्ष शरद जाधव, परिसरातील पत्रकार आणि ग्रामस्थ उपस्थित होते.